जिनसे हैं आप बेखबर दिखाएंगे हम वो खबर घर की समाचार अब नए अंदाज में कारामुझोंडराव बोल आज दर्शन चत मचैतन ने कार्यप्रणाली शिक्षण प्रसारक मंडल छत्रपति संभारी नगर आज मीडिया वर्ती चाललेल्या बातमीच्या अनुषंगाने मी खुलासा सादर करतो की मी आपण सांगतो की सन दोन हजार मध्ये हा बनावट व्हिडिओ तयार करून प्रीतम पंढरीनाथ घणगावे या बोगस माणसाने हा व्हिडिओ तयार केलेला आहे त्याच्या बहिणीचे बोगस कागदपत्र आम्हाला दाखवल्यामुळे त्याच्या बहिणीची नोकरी गेल्यामुळे त्याने हे सर्व कांड उपस्थित केलेले आहे आणि प्रीतम घनगावे यांच्यावर मध्ये विनय आणि मुलींची छेडछाड प्रकरणी गुन्हा दाखल आहे आणि क्रांती चौक स्टेशन कार्यकर्ते राजू द्याडे यांना दिव्यांग ऍक्ट खाली राजू द्याडे यांना शिविगाण आणि मारहाण केल्याचं सुद्धा तक्रार प्रीतम घणगावे यांच्यावरती आहे मी या या बातमीच्या अनुषंगाने खुलासा सादर करतो की मी आपला ठोन पण सांगतो की आम्हाला एकोणतीस तारखेला हा व्हिडिओ माहीत झाल्यानंतर आम्ही क्षणाचाही विलंब नव्हता त्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल केला आणि त्यांना तात्काळ निलंबित केलं याच्यानंतर आम्ही कुठेही थांबलो नाही किंवा कोणाला पाठीमागे टाकण्याचाही प्रयत्न आम्ही केला नाही आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही आमची बाजू ठामपणे प्रशासनाला मांडलेली आहे आणि जिल्ह्यामध्ये आम्ही तुम्हाला ठोक पण सांगतो का जिल्ह्यामध्ये दिव्यांगाची असणारी शाळा हे आपण एकदा जरूर पाहा आणि असा प्रकार आमच्या जर पहिल्याच नजरेच आला असता तर तिथल्या कुठल्याही कर्मचाऱ्याने आपल्याकडे होतोय होतो तुम्ही याच्याकडे लक्ष द्या जर आम्ही तो केला नसता तर आमच्या आम्ही त्याच्यात दोषी असतो पण आम्हाला ज्यावेळेस प्रशासनाकडून माहीत झालं आणि आम्ही शिक्षणाचाही विलंब न लावता चिखलठाणा पुरुष स्टेशनला त्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल केलं गावे जी माया या ये, ये बोगस डॉक्युमेंट मध्ये सापडल्यामुळे तिच्यावर प्रादेशिक उपायुक्त जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे हेरिंग होऊन हेरिंग झाल्यानंतर तिचे बोगस डॉक्युमेंट आहे ते निष्पन्न झाले त्याचा त्याचा राग म्हणत धरून ज्या माणसाने हे प्रकार सगळे केलेले प्रीतम पंढरीनाथ घनगावले हा आमच्या शाळेच्या व आमच्या संस्थेच्या वारंवार तक्रारी गेल्या दोन हजार बावीस पासून तो करतोय आणि त्यांनी आतापर्यंत त्याच्या बहिणीचे बोगस प्रमाणपत्र असल्यामुळे प्रादेशिक उपायुक्त यांनी तिची तिची नोकरी फेटाळण्यात आलेली आहे तिनं जो प्रस्ताव दाखल केला होता त्या बोगस तिचं बोगस प्रमाणपत्र असल्यामुळे तिनं हे डबिंग प्रमाणपत्र आम्हाला सादर केलं आणि ह्या डबिंग प्रमाणपत्र बन निघल्यामुळं हे प्रमाणपत्र तुम्ही जर कुठं दिलं तर आम्ही तुमच्या विरुद्ध तुमच्या शाळेची बदनामी करू म्हणून त्यांनी आम्हाला अशी धमकी बी दिली होती तोंडी आमच्या समोरासमोर झालं होतं त्यावेळी त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की मी तुमचे अशा कांड करी आणि जर दोन हजार अठराचा व्हिडिओ जर आम्हाला माहित असता तर आम्ही त्याच वेळी तात्काळ कारवाई केली असती आणि प्रीतम पंढरनाथ गणगावी याच्यावर कधी पोलीस स्टेशनला दोन गुन्हे दाखल आहेत एक महिलेचा विनय हा हे कधीम पोलीस स्टेशन जालना या ठिकाणी हा त्याच्यावरती गुन्हे दाखल आहे आणि आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर दोन गुन्हे त्याच्यावर दाखल आहे क्रांती चौक गुन्हा दाखल आहे असा तो क्रिमिनल माइंडचा तो गुन्हेगार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात त्याचा सक्का मिळणार सोपंराव पाटील शिक्षण प्रसारक मंडळ रसुलपुरा इथं मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होता त्यांनी पन्नास लोकांची फसवणूक केल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत म्हणजे आणि तो आतापर्यंत फरक गेल्या दोन वर्षापासून तो फरार आरोपी आणि प्रशासनाला तो आणि तो फक्त म्हणजे एक खेळून तो समाजाची दिशाभूल करीत आहे आणि ह्या मंडळीने आतापर्यंत जिल्ह्यामधल्या प्रत्येक संस्थेवर अशा तक्रारीचा वर्षा सुरू केलेला आहे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये ज्या दिव्यांगच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये प्रीतम पंढरथ गंगणगावे यांनी सोपनराव पाटील असो जिल्ह्यातले अन्य संस्था संस्था असो यांना प्रत्येकाला त्यांनी तरी ब्लॅकमेल करण्याचा धंदा सुरू केलेला आहे त्याच्यानंतर प्रादेशिक उपायुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी त्याला पायबंद सुद्धा केलेला आहे मध्ये येण्यापासून पत्र क्रांतीला आहे आणि अशा गुन्हेगार वृत्तीचे आमचं एकच म्हणणं आहे की त्या व्हिडिओची सत्यता पडताळा आणि तो जर व्हिडिओ सत्य असेल तर त्या जो दोषी असतात त्याला फाशी बी झाली चालेल आम्ही तसं समर्थन करणार नाही राहुल सगळं शाळेचा मुख्याध्यापक आज जो सोशल मीडियावर आणि टी जी वरची बातमी होती जो व्हायरल व्हिडिओ आहे त्या व्हिडीओची कसल्याही कस प्रकारची न तपासता जो आरोपी प्रीतम पंढरीनाथ धनारे यांनी जो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे याच्यावरच ज्यांना येथील कधी येते गुन्हा दाखल आहे आणि या, या, या इथल्या शा शाळेला हा मला म्हणत होता की त्या शिक्षकेला मुख्याध्यापिकेला आपण कॉन्टॅक्ट करून जे माझ्या गुन्हे दाखल झालेले ते आपण मागे घ्यावा आणि मी त्याला या प्रकरणात कसली मदत न नाही तो राग मनात धरून त्यांनी शाळेतले आमच्या एका कर, कर्मचारी प्रदीप वामन द्याडे याला मॅनेज करून शाळेतला एक असा बनावट व्हिडिओ दोन हजार अठराचा तो व्हिडिओ काढून त्याला दिला आणि तो व्हिडिओ जर या प्रदीप वामन दयाडे मला दिला असता तर मी त्याच्यावर जो कर्मचारी दीपक इंगळे याच्यावर फौजदारी गुन्हा वेळातच दाखल केला असता या व्हिडिओची मला कसलीही कल्पना नाही आणि या जो प्रीतम यांनी आमच्यावर आरोप केलेले याच्यावर जालना येथील कदीम पोलीस स्टेशन येथे एफ आय आर झालेला आहे शाळेच्या मुख्य दापिकेने याच्यावर एफ आय आर केलेला आहे मुलींना सहलीला नेऊन स्वतःच्या रूम वर घेऊन गेले गे, गेल्याबद्दल त्याच्यावर एफ आय आर दाखल केलेला आहे शाळेच्या मुख्यधापिकेने हा मनात राग धरून यांनी शाळेचं आमचं प्रकरण याला या प्रकरणात कसली मदत न केल्यामुळे यांनी हा धरून आमच्या विषय असे कारस्थान केले आणि इतकंच नव्हे तर याच्यावर पुणे डिपार्टमेंटने प्रादेशिकने याला पायबंदीचं पत्र दिलेलं याच्यावर विविध प्रकारचे वेगवेगळे वे वे पोलिस मध्ये गुन्हे दाखल जिनसे है आप बे खबर दिखाएंगे हम वो खबर घर की समाचार अब नए अंदाज में